नमस्कार, मी गोपाल वाकोडे सर, चित्रकला शिक्षक, श्री सिद्धेश्वर विद्यालय, सुलतानपूर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी हा उपक्रम घेऊन मी 20 वर्षापासून समस्त महाराष्ट्रभर फिरतो आहे आणि 10 लाख लोकांना मी आतापर्यंत मराठी सही शिकवलेली आहे. मित्रांनो, जर आज आपण एक 100 सह्यांचा कागद जर बघितला, त्या 100 सह्यांमध्ये 2-3च मराठी असतात, बाकी सगळ्याच्या सगळ्या ह्या इंग्रजीमध्ये असतात. मला असं वाटलं की या लोकांनी पण मराठीमध्ये आपली सही केली पाहिजे. आपण मराठी माणसं स्वाभिमानानं आपली स्वाक्षरी ही मराठी केली तर मराठीचा अभिमान हा जगामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही.
मला असं वाटतं की मोठमोठे ज्येष्ठ साहित्यिक यांच्या जरी आपण स्वाक्षऱ्या पाहिल्या तर त्या देखील इंग्रजीमध्ये असतात. काय सांगाल आपण? आपण साहित्य संमेलनात आलात, साहित्यिकांना काय संदेश द्याल?
सर, साहित्यिकांच्या सह्या मराठीमध्ये आहेतच जुन्या, पण नवीन जर घेतल्या आपण तर नवीन साहित्यिकांच्या सह्या आपल्याला बऱ्याचदा इंग्रजीमध्ये दिसतात. मराठी साहित्यिक आणि इंग्रजी सही हे काही बरोबर वाटत नाही. म्हणून मराठी सही हे प्रत्येकानं करायला पाहिजे. तो आपला एक आत्मविश्वास आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीनं मी लोकांना मराठी सही शिकण्यासाठी लोकांना प्रवृत्त करत असतो.
आपण केलेलं एखादं उदाहरण म्हणून काही हस्ताक्षर दाखवू शकाल का?
बघा.